मी जरी ऑनस्क्रीन हिरो असेल तरी मी बऱ्याच विलनसारखं काम करतो, नाही? खूप छेडतो सगळ्यांना मी.
सो तुमच्या दोघांचं खूप स्वागत आहे Marathi Chitrasrushtiमध्ये आणि आज दोघं खूप छान दिसत आहेत. खरं तर जुई, प्रेक्षकांना तुमच्या दोघांची जोडी इतकी आवडत असते आणि काहीतरी आता वेगळं तुम्ही घेऊन येणार आहात, तर या सणानिमित्त प्रेक्षकांना काय सांगायला आवडेल?
या सणानिमित्त प्रेक्षकांना हेच सांगेन की एक खूप छान कल्पना आहे ज्यासाठी आम्ही हा महा एपिसोड करतोय आणि महानायिकांचा असला तरी यातला महानायक कोणीतरी वेगळा आहे, तर त्या नायकासाठी आम्ही हा अख्खा एपिसोड करतोय. 15 शोजमधले सगळे ॲक्टर्स एकत्र येऊन करतायत, त्यामुळे कोणीही हा एपिसोड मिस करू नका, कारण पर्वणी असणार आहे बघणं काय काय कसं कसं घडतंय पूर्ण एपिसोडमध्ये. म्हणजे असं तुम्ही म्हणू शकता की ही एक फिल्म असणार आहे जी तुम्हाला बघायला मिळणार आहे आणि एका अत्यंत सुंदर अशा विषयावर ही फिल्म असणार आहे, त्यामुळे प्लीज हा एपिसोड मिस करू नका.
अमित.
हेच आहे, अजून काय वेगळं आहे?
बोल.
अरे खरंच आहे, खूप चांगला कॉज आहे या एपिसोडमध्ये जे तुम्ही बघणार आहात. आणि स्पेशली मला जी गोष्ट खूप आवडते, it's like आम्ही सगळे ॲक्टर्स एकत्र आहोत. म्हणजे इतक्या शोचे ॲक्टर्स जे फक्त इव्हेंट्समध्ये भेटतात एकमेकांना, ते आज आम्ही एकत्र काम करतोय, स्क्रीन शेअर करतोय आणि खूप मजा, खूप धमाल येते. म्हणजे ज्यांना तुम्ही विलन्स म्हणून बघता त्यांच्यासोबत आम्ही गप्पा मारतो, आम्ही हसतो इथे, पण ते ॲक्च्युली विलन्स नसतात, ते खूप चांगले असतात मनाने, फक्त ऑन स्क्रीन ते विलनसारखे दिसत असतात. आणि मी जरी ऑनस्क्रीन हिरो असेल तरी मी बऱ्याच विलनसारखं काम करतो, नाही? खूप छेडतो सगळ्यांना मी इथे.
आणि आम्ही मगासपासून फाईट सिक्वेन्स बघतो. सो अमित, काय तुझा फाईट सिक्वेन्स झाला आहे का? कारण का काहीतरी ट्विस्ट हा असतोच प्रत्येक ह्याच्यामध्ये. सो आता काय झालेलं आहे का असं?
मी ॲडव्होकेट असल्यामुळे मी जास्त हात चालवत नाही, म्हणजे फक्त डोकं चालवतो. सो हे जेव्हा इथे फाईट करत असतात तेव्हा मी तिथे जेलमध्ये जाऊन एक नायिका, जी तुमची एक नायिका आहे, तिला सोडवत असतो आणि तिला इथे घेऊन येतो आणि मग थोडीशी मारामारी करतो. कारण अर्जुन सुभेदार ना, ते बोलतात कोर्टात, तिथे पण फाईट करतात बोलता बोलता, आणि बाहेर सायलीला वाचवण्यासाठी किंवा घरच्यांना वाचवण्यासाठी सुद्धा ते फाईट करतात. सो आज पण फार केलं नाही, कारण माझ्या शोल्डरचा जरा इश्यू आहे, जरा प्रॉब्लेम आहे. सो फार काय फाईट करता आलं नाही आहे मला. एका हाताने जेवढं जमलं तेवढं वाजवलं आहे.
<laughs> पण वाजवली आहे. <laughs> खरं तर आता मालिका खूप वेगळ्या वळणावर गेलेली आहे आणि प्रेक्षक खूप प्रेम करत असतात. खरं तर इतकं प्रेम बघून जे जे जेव्हा जेव्हा कॉमेंट्स येतात तेव्हा असं वाटतं की यार हे म्हणजे किती प्रेम करतात. सो आता हे वटपौर्णिमेचा सिक्वेन्स बघून तर प्रेक्षकांचं भरभरून प्रेम येणारच आहे, पण असे प्रेक्षक जे आपल्यासाठी काहीतरी कॉमेंट्स करत असतात, आपल्यासाठी ती मालिका बघायला वेळ काढतात, त्या प्रेक्षकांना तुम्हाला काय सांगायला आवडेल?
मी त्या सगळ्या प्रेक्षकांना हेच सांगेन की आम्ही खरंच म्हणजे मी काय सांगू ना की मायबाप रसिक प्रेक्षक हे का म्हणतो हे आम्हाला तुमच्यामुळे कळतंय रोज. कारण कसं आहे की तुमचा हक्क आहे आमच्यावर आणि तुम्हाला जी गोष्ट आवडत नाही तेव्हा तुम्ही आमचे कान पिळता, जी गोष्ट आवडते तेव्हा तुम्ही आमच्या पाठीवर थाप मारता. म्हणजे ही किती छान गोष्ट आहे की सगळ्या ॲक्टर्सला हे नाही अनुभवतायत, जे ठरलं तर मगच्या ॲक्टर्स रोज अनुभवतायत आणि त्यामुळे खूप छान वाटतं. आणि त्यामुळेच आम्ही कितीही थकलेलो असलो तरीसुद्धा आमच्यामध्ये नवीन ऊर्जा येते आणि नवीन ऊर्जेने आम्ही रोज काम करून तुमच्यापर्यंत उत्तम उत्तम एपिसोड आणू शकतो.
आज जे तुम्ही बघताय की आम्ही हसतोय, प्रत्येक ॲक्टर्स जे तुम्ही इथे बघाल ते खूप तुम्हाला फ्रेश वाटत असेल, पण ॲक्च्युली गेले 3 दिवस आम्ही 7 ते 10, 7 ते 10 शूट करतोय. हार्डली सगळे ॲक्टर्स I think so 3 ते 4 तास फक्त झोपतात आणि बाकी तुम्हाला एंटरटेन करण्यासाठी ते तत्पर असतात. आणि जी आता सायली म्हणाली की तुमची जी थाप असते आमच्या पाठीची आणि तुमचे जे कमेंट्स असतात, खूप चांगले कमेंट असतात, त्यानेच ही ऊर्जा आम्हाला मिळत असते आणि आम्ही अजून जास्त काम करतो आणि जास्त एंटरटेन करतो तुम्हाला.
तुम्ही आमच्यावर खूप प्रेम केलेलं आहे आणि त्यासाठी आम्ही तुमचे आभारी आहोतच. आणि आमचे एपिसोड्स असेच रोज बघत राहा, त्यासाठी बघत राहा ठरलं तर मग सोमवार ते रविवार म्हणजे रोजच रात्री 8:30 वाजता फक्त आपल्या स्टार प्रवाहवर.
स्टार प्रवाहावर. आणि हा जो आहे तो आहे महा एपिसोड महावटपौर्णिमेचा, जो रविवारी येणार आहे, ते सुद्धा बघायला विसरू नका. 3 तासाचा सुपर महा एपिसोड ज्यात तुम्हाला बघायला मिळणार आहे महानायक, महानायिका आणि महाखलनायिका.